ठीक द्यायचे.
आता काय बसा. अरे तुझ्या मायला
<laughs> काय रे सर, तिकडे माग माझ्या इथं माझ्या येऊ नको तिकडं, जा तिकडे.
आयला अवघड झालं. Guys, good morning, welcome to my new vlog. Madam जिथं झाडू मारा चालू आहे का तर बघ्याचे केस आहे तिथं, त्यामुळं काळू बघा लगेच इकडं तिकडं पळतोय तिकडे. अरे बापरा, हा पट्टा कुठं ठेवला आहे गळ्यात?
कुणी काढला का
रात्री पप्पांनी का तू काढलं ना?
मी इथंच आहे.
ओके.
काढायचं नाही, बांधायचं साखळी थोड्या वेळ बाहेर म्हणलं तर सवय पण असायला पाहिजे.
अरे बापरा,
थोडे वेळ तरी अर्धा भर तास.
काय म्हणते बघितलं आहे ती.
सकाळी फिरवून आणलं का तिथं बांधायचं त्या हिच्यापाशी.
<laughs> चला चल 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 या चला. पावसाचं वातावरण अजून बारीक पडतोय, पण बघू शकता तुम्ही ब्लॉकवर बारीक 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 आहे चालूच आहे वरनं. चला इकडे तुला बांधतो बांधतो म्हणजे पट्टा घालू, फिरवून आणू आणि मग तुम्हाला भेटू. शेंगिंग, तुला शेंगिंग शेंगिंग चायनीज आणि जॅपनीज नाव आहे मिक्सअप शेंगिंग. चला शेंगिंग, तू चुकीच्या दिशेला चालायस. इकडे बघा लाईटी डांबा चालल्यात, 1 2 3, इकडे एक होणार आणि तिकडे 2 आहेत अजून. इकडे चला. अगं बापरे, रनिंग तर बघा, मॉर्निंग जॉगिंग. चलो पटकन पटकन जाऊ, वरनं टिपका लागले. पावसाळ्यात त्याला फिरवायचं म्हणजे चेष्टा नाही. पण काय जर मला वाटते आज पाऊस जोरात पडेल असं वाटते. आणि इथं तर चिखल झालेलंच आहे बघा, जरा पाऊस पडला की आहे बघा चिखलच सुरू आहे. ही बघा माकड तोंडी अजून इथंच वाज घेतोय आणि डमकतोय. चला मला घेऊन जाऊ आता पटकन, फ्रेश होऊ आणि पटकन कालच्यासारखं लवकर जाऊ. काल जरा लवकर गेलो, मस्त वाटलं जरा लवकर जाऊन. पण कामं लय होती, कामं पण एवढी पेंडिंग होती तिथं. 10:30 11 वाजले मला लवकर गेलं तरी आवरावरीच्या ह्याच्यात तेवढा टाईम झाला. चला माकड तोंडे जाऊया पटकन घरी. कसं चाललं बाय गपचूप गरीब गायगत. हे काय इकडे साईडले पाण्यानं तुझ्या ह्यानं गेलं, चल साईडला या, तिकडे या. पाण्यानं जायचं सर्व निवांत. माकड तोंडे चलो
झालं झालं तो
झालं का नाही काय? 8 वाजून गेले आज. एक दिवशी 7:45 तेवढे, एक दिवशी कौतुक कालच तेवढं. हे तर आता पण ड्रेस घालून तयार झाला असता. जेवण नाही म्हणून तुझ्या टिपरू चपाती झाली नाही म्हणून थांबलं. हां, चपात्या चटणी ठेवल्यावर रोज काय आहे ना, चांगलं आहे.
शे
चपाती तेवढीच लाईट रे नाश्ता करतो.
हां, भाजी ठेवते त्यातली थोडी पाहिजे असेल तर, पण भाजी
चला
भाजी ठेव, भाजी आहे भाजी.
राहणार नाही. अजून ड्रेस करायचा, पलटी करायचा.
जेऊया आपला, जाऊया, आल्यावर भेटतो.
काय पाहिजे ती का? जा आवर आवर, घाल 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 कशाला कर.
चला तुम्ही काय करताय?
चट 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 वाजायला लागली.
थंडी आहे.
थंडी आहे म्हणे.
घेतलं की सगळं घेऊन ठेवले, आता काय राहिले? आता जेवायचं फक्त वाढायचं राहिले.
बर. काय सांगताय?
मग काय.
चला जीवया. लुंगी मॅन आहे, लुंगी मॅन.
ताट सुद्धा घेतलं नाही तुम्ही.
बघा आता तुम्ही म्हणला सगळं घेऊन बसले म्हणल्यावर तर कशाला हात लावायचा नाही, फक्त तुमचं घेतला.
बघा, सगळंच घेतलंय. तुझं ताट कुठे गेलंय?
बघा माझं ताट दिसेना अण्णा आता.
हां, तिचं हे ताट कुठे गेलंय?
ते ह्याच्यावर झाकलं शेंगदाणे आहे की दुसरे, दुसरे आहे प्लेट.
अच्छा, हां.
चला
हां, मी त्याला हात लावला नाही. हे
हे पप्पांचंच काम आहे हो.
नाही नाही, ते जेवाय बसली मी याच्यावर.
मी
असं जशी मला ते असलं जमत नसतं.
बरं चला.
काय सांगताय,
हां, केलं तर मी केलंच म्हणून सांगतो.
काय सांगताय?
हां, कोणाला पटू नाही तर न पटू, पण केलं केलंच.
आयला हे मला बघ पट. बर
केलं आणि मी नाही केलं आणि हे पळवाट नसते आपल्याकडं.
बर, काय सांगताय?
पळवाट मुळीच नसते, असं आहे ते.
आज आहे भुंगीची भाजी आहे, मटकीची पण भाजी आहे सुकी. कालवण कशाचं आहे का?
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग
आज बरोबर नसणार आहे,
आणि आंबा पेशल आहे बघा.
घट्ट नाही त्यामुळं, घट्ट नाही त्यामुळं रोजची.
चला चपाती खाऊ आणि मग तुम्हाला परत भेटू.
हां या.
माकड तोंडी कसा पाय ठेवला पायावर आणि माया करायला होते पप्पांना.
आता बघ कसं करते.
हो झालं,
आईला किती असं करतात.
लय हुशार आहे.
नको त्या टायमाला असं कर असं.
डवचा मारते.
हां काय
शिपूट आलो काय गोष्टच कुठं खाली
बसा बस
माकडून. मम्मी गेली पावसात भांडे धुवायला.
बस बस
वरनं रिप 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 येते, तुम्हाला दिसते का पाऊस येताना?
बस येता इकडं चला योगी काय ये योगी हे बघ, हे बघ या योगी तर ठीक आहे.
बारीक मध्ये पाऊस सुरू आहे आता, वल्ल झाले सगळीकडे. होते होते पप्पा बघ काय म्हणले.
ते काय पट्टो राहिलं का
माकड तोंडी नुसतं वास घेऊन हो खाते हळू.
खावा.
चला ब्लॉगला पण संपू पटकन, एडिटिंग करू आणि झोपू आता केव्हा असा.
सकाळी हगलो होतं का? ठीक द्यायचे.
अरे तुझ्या मायला
<laughs> ए तुझ्या मारी तुझ्या तुझ्या काय रे सर तिकडे माग माझ्या इथं माझ्या येऊ नको तिकडं, जा तिकडे, जा तिकडे, जा जा तिकडे.
आयला अवघडच आहे. टावेल धरल.
जात.
वा रे वा बा, अरे तो तर खातो चणकाचा मायात. सर माग, गप सर माग.
शेपट आलं ते कसं पक्का पक्का बघा धरा. ए जा माकड तोंडे.
अरे इकडे.
चला.
मग तुला सारखं कोणतरी मोकळा आहे आम्ही.
किती कोण झालं सारखं सारखं फालतू गेली.
मग
मोबाईल घेतल्यावर लगेच गप बसतोय बाईक आणि डवच्या मारत नाही आता.
टाका त्याला हळूच.
बर.
मोठी टाक.
मोठी नको, बारकी सारखी टाका तुम्ही आता. टाका तुमचा हात घालून झालं तर टाका, द्या त्या तोंडात सरळ, काय करत नाही.
काय की
त्याचा आवडता पदार्थ आहे.
काय इथं
ले काय आहे
इकडे धर ये. हो धर बघ्या धर, हो धर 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 ये धर बघ्या धर धर ये, चल ये ये.
ते आला म्हणजे मांडलं तुला, आला म्हणजे लेच मांडला, येणारच नाही गती तू किती जर कर. आवडतं याचं, आवडतं.
दोनच राहिले, दोन.
हा अगं बापरे, स्पीड बघितला काळ्याचं. चला खेळतोय माकड तोंडे, खेळतोय खेळतोय, कुठे गेला खेळा. अगं बापरे, लय आवडतं याला.
चल काय धावतोय ते.
चला व्लॉगलाही संपू चटकन आणि पटकन एडिटिंग करून झोपू चटकन. तर चला, जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.